ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी वडार परिवर्तन न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. नमस्कार, वडार परिवर्तन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी प्रणाली. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
भाग्यलक्ष्मी महिला उद्योजिका ग्रुप सांगलीतर्फे विश्रामबाग येथे भाग्यलक्ष्मी हळदी कुंकवाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळेस प्रमुख पाहुणे म्हणून रील स्टार सौ अश्विनी पवार आणि सौ कल्याणी पवार उपस्थित होत्या. त्यांनी यावेळेस त्यांच्या सोशल मीडियावरील प्रवासाबद्दल सांगितले, तसेच त्यांच्या आईसाहेब वस्त्रम व सोसायटी फर्निचरची माहिती दिली. त्यांनी उपस्थित असलेल्या सर्व महिलांची गप्पागोष्टीही केल्या. यावेळी मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या. भाग्यलक्ष्मी विश्रामबाग विभागाचे यांचे आयोजन उत्कृष्ट प्रकारे केले. घरोघरी उद्योजिका या संकल्पनाची सुरुवात करण्याची घोषणा यावेळेस भाग्यलक्ष्मी ग्रुपच्या संस्थापिका अध्यक्ष सौ पूनम मयूर घोडके त्यांच्यामार्फत करण्यात आली. त्याचप्रकारे भाग्यलक्ष्मी यंगस्टर ग्रुपच्या यूथ टीमची ओळख सर्वांना करून देण्यात आली. यावेळी उपस्थित असलेल्या बऱ्याच महिला नव्याने ग्रुपला जॉईन होण्यासाठी इच्छुक दिसल्या. वाण आणि बऱ्याच प्रकारचे गिफ्ट देखील यावेळेस वाटण्यात आले. यावेळेस श्रुती कुलकर्णी, प्रियंका घस्ते, स्मिता चव्हाण, बेनझीर नदाफ, अश्विनी स्वामी, सुचित्रा चित्रगार यांनी आयोजन बघितले. भाग्यश्री तावदारे यांनी सजावट व स्वाती जैन यांनी सूत्रसंचालन केले.